ज्यावेळेस एकनाथ शिंदे यांनी विधानसभेत जागा लढवायच्या ठरवलं त्यामध्ये जवळपास दहा उमेदवार. जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, एकनाथ शिंदे हे दोन दिवसात कोणाचा फोन सुद्धा घेत नव्हते, कोणाला बोलत सुद्धा नव्हते आणि अचानकच त्यांच्या माध्यमातून त्यांच्या निवासस्थानी एक बैठक घेतली, पत्रकार परिषद घेतली. त्यांचे कार्यकर्ते जे होते त्यांची सुद्धा कुजबूज सुरू झाली की भाजपने आमच्यावर घात केला, आम्ही त्यांच्या पाठीमागे राहणार नाही. एकंदरीत काही बरेच सूत्र सुरू झाले आणि वर्षा वर्षा बंगला सोडल्यानंतर थेट ते त्यांच्या निवासस्थानी राहायला गेले. त्याचबरोबर दुसऱ्याच दिवशी म्हणजे काल अचानकच एकनाथ शिंदे यांनी युटर्न घेतला. जे पक्षप्रमुख, जे पक्षश्रेष्ठी आहेत म्हणजेच अमित शहा असतील, त्याचबरोबर नरेंद्र मोदी असतील, जे आम्हाला सांगतील ते आम्हाला मान्य असणार आहे, कोणत्याही प्रकारची आमची नाराजी नाही, असा युटर्न एकनाथ शिंदे यांनी का घेतला आणि राजकारण जे आहे कशा प्रकारे घडलं, आता होणारा मुख्यमंत्री हे कोण असणार आहे, अजितदादा पवार असतील, एकनाथ शिंदे असतील की devendra fadnavis असतील की नवीन कोणी चेहरा असेल, या संदर्भात आपण विश्लेषण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, असेच नवीन अपडेट पाहण्याकरता नक्कीच एक वेळ चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट हे मिळत राहतील. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. मित्रांनो, एकीकडे बऱ्याच काही घडामोडी घडल्या. विधानसभेत एका बाजूला निकाल लागले म्हणजे भाजपला स्पष्ट बहुमत मिळालं, त्याचबरोबर शरद पवार असतील यांच्यासुद्धा मोठ्या प्रमाणात सीटा निवडून आल्या आणि एकनाथ शिंदे यांच्यासुद्धा सीटा निवडून आल्या. हे समीकरण पाहत असताना असं वाटलं की प्रत्येकांना की आता मुख्यमंत्री हे एकनाथ शिंदेच होतील, ज्यांचा त्यांचा जो कार्यकाळ आहे जवळपास अडीच वर्षाचा, या अडीच वर्षाच्या काळात पीक विमासारखा प्रश्न असेल, नुकसान भरपाईसारखा प्रश्न असेल, लाडक्या बहिणीचा प्रश्न असेल, या काही बऱ्याच काही योजना एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून राबवल्या आणि सर्वांच्या मनासारखा मुख्यमंत्री निवडून येईल अशा प्रकारची भूमिका प्रत्येकाला वाटली. ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे यांच्याकडे पाहून, त्यांच्या कामाकडे पाहून हे मतदान जनतेने निवडून दिलं, म्हणजे मतदान हे उमेदवाराला दिलं आणि त्या ठिकाणी भरघोस मतदान हे भाजप सरकारला मिळालं. म्हणजेच दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे पस्तीस जागा या महायुतीच्या निवडून आल्या आणि अशातच वाटलं की आता एकनाथ शिंदे परत एकदा पाच वर्षासाठी मुख्यमंत्री होतील, परंतु समीकरण बदललं.
या ठिकाणी जे एकनाथ शिंदे दोन दिवसापूर्वी नाराज होते ते त्यांना सुद्धा वाटत होतं की कदाचित मला मुख्यमंत्रीपद भेटेल. अशाही चर्चा रंगू लागल्या की त्यांचा मुलगा जो आहे त्याला उपमुख्यमंत्री पद दिल्यानंतर एकनाथ शिंदे हे शांत बसतील. बऱ्याच काही चर्चा सुरू झाल्या आणि जे त्यांचे कार्यकर्ते आहेत ते सुद्धा पत्रकार परिषद असेल, मीडियाच्या समोर असेल, ते सुद्धा सांगू लागले की एकनाथ शिंदेच हे मुख्यमंत्री व्हायला पाहिजेत, आमचे सुद्धा अशा प्रकारचे म्हणणं आहे. अशा प्रकारे चर्चेला उधाण आलं होतं. परंतु घडलं काय अलगच. आता एकनाथ शिंदे जे नाराज होते ते अचानकच त्यांनी युटर्न घेतला आणि त्यांनी सांगितलं की अमित शहा जे म्हणतील ते मला मान्य असणार आहे, नरेंद्र मोदी जे म्हणतील ते मान्य असणार आहे आणि एकंदरीत जे devendra fadnavis आहेत यांच्यावर माझ्या माझ्याकडून कोणत्याही प्रकारची नाराजी नाही, जे निर्णय घेतील ते मला मान्य असणार आहे. तो चेंडू जो आहे तो अमित शहा आणि देव नरेंद्र मोदी यांच्या बाजूला त्यांनी फेकला. आता सर्व बाजू अमित शहाच्या वरती ठरवून दिलेली आहे आणि नरेंद्र मोदी नरेंद्र मोदी यांच्याकडे ती सोपवलेली आहे. आता ते निर्णय काय घेतात, परंतु यापूर्वी भाजपच्या सुद्धा जागा निवडून आल्या, त्याचबरोबर एकनाथ शिंदेच्या सुद्धा जागा निवडून आलेल्या आहेत. परंतु एकनाथ शिंदे हे रातोरात कशा कदा कशा पद्धतीने बदलले? आता ते आपण पाहू शकतो की अजितदादा पवार असेल यांच्यावर सुरुवातीला भ्रष्टाचाराचा आरोप हा करण्यात आला होता, पैसे लंपास करण्याचा आरोप करण्यात आला होता आणि अचानकच काही दिवसातच ते भाजप पक्षाकडून गेले. सुरुवातीला नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून सुद्धा एक आरोप करण्यात आला होता अजितदादा पवारवर आणि त्यांच्यानंतर ते पक्षात गेले. परंतु असं असताना त्यांच्या पक्षात जरी गेलेले असतील, त्यांच्या केसेस आहेत ते मागेच आहेत, त्यांच्या कार्यकर्त्याच्या केसेस असतील, ईडी सारखा प्रश्न असेल, त्याचबरोबर चौकशी सुद्धा लागू शकते आणि ज्या केसेस आहेत ते आता आतापर्यंत सुद्धा नील झालेल्या नसाव्या. म्हणून अजितदादा हे पवार आता त्यांच्या प्रेशरखाली दबलेले आहेत आणि एकनाथ शिंदेच्या ज्या जागा आहेत त्याच पद्धतीने ते सुद्धा या प्रेशरखाली दबलेले असावे असे मला वाटते. आता कसं म्हणाल तर मित्रांनो, ज्यावेळेस एकनाथ शिंदे यांनी विधानसभेत जागा लढवायच्या ठरवलं त्यामध्ये जवळपास दहा उमेदवार हे भाजपचे आहेत, हे ध्यानात ठेवायला महत्त्वाचं ठरणार आहे. हे ध्यानात ठेवणं सुद्धा महत्त्वाचं आहे. आता अजितदादा पवार ज्या पद्धतीने ते बाहेर पडू शकत नाहीत त्या पद्धतीने एकनाथ शिंदेचे जे उमेदवार आहेत ते भाजपचे आहेत, दहा उमेदवार भाजपचे आहेत, त्या कारणाने ते सुद्धा बाहेर पडू शकत नाहीत. जे पक्षप्रमुख सांगतील, जे पक्ष अमित शहा सांगतील, त्याचबरोबर पी एम नरेंद्र मोदी सांगतील आणि त्याचबरोबर devendra fadnavis सांगतील हे त्यांना मान्य असणार आहे, एवढं निश्चितच आहे. आता ते जर बाजूला पडायचा प्रयत्न केला तर त्यांची सुद्धा काही कारनामे असतील, काही कटकारस्थान असतील किंवा त्यांच्या कार्यकर्त्याचे काही बाजू असतील किंवा भ्रष्टाचार भ्रष्टाचारासारखं काही असेल, ते कदाचित त्या का कारणाने ते बाहेर पडले नाहीत आणि जे पक्षप्रमुख सांगतील ते आम्हाला मान्य असणार आहे, अशा प्रकारे त्यांना तो चेंडू अमित शहाच्या बाजूला फेकलेला आहे. आता मित्रांनो, ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे बाहेर पडू शकत नाहीत त्याच पद्धतीने पद्धतीने अजितदादा सुद्धा बाहेर पडू शकत नाहीत आणि असं जर झालं तर मुख्यमंत्री हे devendra fadnavisच होतील असं मला तरी वाटते. जी पार्श्वभूमी आहे, सध्याची स्थिती आहे त्याप्रमाणे एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री असतील, अजितदादा पवार हे मुख्य उपमुख्यमंत्री असतील आणि मुख्यमंत्रीपदी हे devendra fadnavis असू शकतात असं मला तरी वाटते. तुम्हाला काय वाटते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.